This doesn't have to say all the words inside my head. I'm fired up and tired of the way that things have been. Oh, the way that things have been. Oh.
Hello hello, thank you so much.
Thank you so much.
Kapil, आपण पाहिलं तर ट्रॅप लावला होता, डीप एक्स्ट्रा कव्हरला प्रारंभला ठेवला होता चेंडू. जर आपण पाहिलं ऑफस्टंपच्या बराचसा बाहेर टाकला होता आणि अक्षय पाटील परिणामकारक क्षेत्ररक्षण
थोड़ा जूमिंग करने को देना मांगता था इसमें।
मराठी जो बकवास है, तू हम लोग को बताएगा कि क्या क्या बोला वो?
व्यूहरचना आखली होती ना, त्यामुळे त्याला अलगद अडकवलं. काय म्हणशील तू?
क्या?
अरे वो उसका
हॅलो, अगदी चांगलं क्षेत्ररक्षण ज्या पद्धतीने अमित पारकर ज्याच्या फिरकीसाठी जाणला जातो आणि नाईट क्रिकेटमध्ये अशा पद्धतीचे फिरकीपटू तुमच्याकडे असणं आवश्यक होतं.
ऊपर रखे ना इधर में जो लाए जो कोई काम का है कि नहीं? चल उसका पता क्या बोल रहा है वो,
ट्रॅप बद्दल तुम्ही म्हणालात की ज्या पद्धतीचा ट्रॅप कव्हर पॉईंट ज्या रिजनमध्ये ज्या पद्धतीचा ट्रॅप लावला होता आणि स्वतः कर्णधार होता आणि कर्णधाराने कर्णधाराची कॅच पकडली.
क्या बोल रहा है रे?
कॅच इम्पॉर्टंट होती, मुवमेंट इम्पॉर्टंट होती आणि ती मुवमेंट एस डी वॉरियर्स काळोशी संघाच्या कर्णधार प्रारंभने या ठिकाणी जिंकलंय आणि अक्षय पाटील मोन्या बाद झालाय.
ऐप ही कोई नहीं, मैच वाला ही कोनो ऐप पे
बिग विकेट. खऱ्या अर्थानं या संघाचा जो तारणहार होता ना, बॅट्समन होता ना, तो लवकर बाद झालाय. त्यामुळे कुठेतरी आता जे उर्वरित बॅट्समन आहे त्यांना जबाबदारी खांद्यावर घ्यावं लागेल आणि जबाबदारीचं हे ओझं ते कशा पद्धतीने घेणार? अमित पारकर बद्दल आपण विचार केला तर मागील दोन वर्षामध्ये या गोलंदाजी केलेली कामगिरी उल्लेखनीय आहे.
चल तब अब लाइव ही देखेंगे। चलो इसमें।
अनेक मोठमोठ्या स्पर्धा या गोलंदाजाने गाजवल्यात. आवाज गावाला बिलॉंग करणारा हा खेळाडू अलिबाग प्रीमियर लीग मध्ये पहिल्या सामन्यामध्ये उत्कृष्ट गोलंदाजी करत असताना
अरे साला
चांगल्या पद्धतीची गोलंदाजी, पॉवर प्लेच्या षटकामध्ये पॉवरफुल
चलो सेठ।
अरे जो चीज यहाँ देखने में मजा है ना उतना लाइव में नहीं है।
गोलंदाजी. अमित पारकर असेल, आकाश कोंदळी असेल, ए फॅक्टर मात्र आपण पाहतोय एस डी वॉरियर कालोशी संघासाठी अत्यंत लाभदायक ठरत असताना अफलातून गोलंदाजी. कपिल,
अगदी अगदी ज्या पद्धतीने लहानपणी आपण लहान मुलांना ज्या पद्धतीने धडे देतो ए बी सी डी, त्याच्या पद्धतीने जे दोन ए नावाचे गोलंदाज आलेले नाही, दोन दोघांनी इम्पॅक्टफुल या ठिकाणी गोलंदाज गोलंदाजी केली आहे आणि समोरील संघ नाखवा वॉटर स्पोर्टच्या या ठिकाणी संघाला पूर्णतः जखडून ठेवलंय, बांधून ठेवलंय आणि ही बांधणारी गोलंदाजी आपण पाहिलंय. यावेळचा हा ball stand and deliver, long ऑफच्या बाहेर प्रसाद बॅट मधून ब्रँडेड षटकार.
thank you very much D J. Experience is the best teacher. Prasad पाटीलच्या बॅटमधना निघालेला हा फटका आहे ना, डोळ्यांचा पारणा फेडणार होता. नेत्रदीपक नेत्रसुख शॉट पाहायला मिळाला डीप एक्स्ट्रा कव्हरच्या बाहेर. ओहो, what a fantastic shot! Another beautiful shot by Prasad Patil. He is on the fire now.
Thank you, thank you so much D J master. आणि या प्रसाद सरळ बॅटने स्ट्रोक खेळले, फ्रंट फुटवर आले. ज्या पद्धतीने आपल्या इलाक्यामध्ये आपल्या ज्या पद्धतीने ज्याला हवे होते त्या ठिकाणी चेंडू टाकले गोलंदाजाने आणि सरळ बॅटने ज्या पद्धतीने एक लॉंग ऑफला षटकार मारला, त्यानंतर straight down the ground long ऑनच्या दिशेला चौकार ठोकलाय. दहा धावा आल्या आणि स्कोर कार्डवर धावा झालेल्या आहेत त्या आतापर्यंत चौदा धावा. आणि अशा पद्धतीची प्रितेश अपेक्षा होती प्रसाद कडून, कारण पहिल्या ओव्हरमध्ये ज्या पद्धतीने त्याने डॉट बॉल खेळले होते, टेन्शन थोडासा होता, परंतु प्रेशर हँडल त्याने केलाय आणि चांगल्या पद्धतीने केलंय.
निश्चितपणे प्रसाद आपला क्लास दाखवतोय, दर्जा दाखवतोय. ओहो, येथे हा फटका खेळण्याची गरज होती का? कन्फ्युजन, गडबड, गोंधळ, घोटाळा. प्रसाद पाटील जावं लागेल तंबू मध्ये परत. Big blow.
Thank you, thank you so much. ते गाणं होतं ना, ऍक्सिडेंट हो ऍक्सिडेंट हो गया रब्बा रब्बा. आणि प्रसादने चुकीच्या या ठिकाणी आपण एंडला धावला, ज्या पद्धतीने अंडरस्टँड नव्हती, कॉलिंग नव्हती. स्क्रीनवर तुम्ही पाहू शकाल की काय घडलंय. रेफरल घेतलंय. Okay, so decision pending, it's a clear review for run out. Okay, कोण आउट आहे हे चेक केलं जाणार आहे. सो डिसिजन पेंडिंग आहे, परंतु अलिबागकर आज मोठ्या ओसांडून या ठिकाणी या मैदानावर आले आहेत. गावीच्या गावी अथांग महासागर या मैदानावर आपल्याला पाहायला मिळत आहे. थंडीचं सावट आहे, थोडंसं गार वातावरण मैदानाच्या बाहेर जरी असलं पण मैदानामध्ये या ठिकाणी गरमागरमी पाहायला मिळते. काय घडलंय आमची टेक्निकल टीम या ठिकाणी चेक करते, पण एक फलंदाज तर बाद आहे, त्यामुळे आदर्श पाटीलला मैदानामध्ये यावं लागलंय. आदर्श पाटील आ, सुद्धा वाघरण गावाकडून बिलॉंग करतो, चांगला क्रिकेट खेळतोय आणि बऱ्याचशा टुर्नामेंटमध्ये ज्या पद्धतीने गेल्या मागील दोन वर्षापासून त्याचं क्रिकेट चाललेलं आहे. सो एक बेस्ट ऑलराऊंडर म्हणून ज्या त्याला अलिबागमध्ये ओळखलं जातं. एक यंग स्टार, यंग टॅलेंट आहे, परंतु डिसिजन काय येते त्याकडे आपण पाहूयात. तोपर्यंत स्कोर कार्डवर जर धावा पाहिल्या तर धावा चौदा आहे आणि रिव्हर्स स्वीपचा अटेम्प्ट केला, तिथे क्षेत्ररक्षक नव्हता, परंतु क्षेत्ररक्षक मोठ्या चपळाईने चेंडू खाली आला.
ड्रोन नहीं है यार, नहीं ड्रोन। ऊपर का छक्का अरे वो पूरा हो गया।
चेंडू योग्य एंडला स्वतः धावत येऊन या ठिकाणी चेंडू स्टंपला लावला आणि कोण आउट आहे हे चेक केलं जात आहे, चेक केलं जाते.
वो जो रस्सिया मुका लेके खड़ा है, चारों कोना तुमको कैमरा वाला मिलेगा। देख यहाँ पर भी है,
डिसिजन
कपिल.
वहाँ पर भी, वहाँ दो दो है, फिर वो सामने देख उधर बैठा है
क्रुशियल आहे.
व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय
क्या
कैमरा वाला, चारों तरफ है।
जयेंद्रजी धसाडे साहेब, बामणगाव येथील सामाजिक कार्यकर्ते, यांचा स्वागत आणि सन्मान
एक इधर खड़ा है, एक उधर है। कैमरा चारों बाजू घूमते रहेगा वो.
अब आओ देख, आओ देख छोटा लड़का, आओ बड़का लेके खड़ा था,
होईल. त्याचबरोबर मयूर स्पोर्ट्सचे
हाँ,
आओ बड़का
सर्वेसर्वा सन्माननीय राजूजी भालेकर यांचं देखील स्वागत आणि सन्मान होईल, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे.
वो कैमरा है। रात भर ऐसे घुमाते रहेगा, बता।
जयेंद्र धसाडे साहेब, सामाजिक कार्यकर्ते बामणगाव आणि राजूजी भालेकर.
हाँ। एक दिन का साला हम लोग महीने में जितना कमाते कमा के चलेगा।
अगदी प्रेक्षकांना एक सूचना असेल, आमच्याकडे एक चावी आलेली आहे बाईकची, ज्यांची कोणाची असेल तर त्यांनी ओळख पटवून घेऊन जायची आहे.
देखता है दो बाइक पांच साइकिल।
ऊपर बाइक कहाँ है?
क्या ऊपर है?
कहाँ ऊपर बाइक?
डिसिजन पेंडिंग आहे, जो चौदा धावा स्कोर कार्डवर आहे.
वो तो का हुआ होंडा का है,
अक्षय पाटील बाद झाले आणि त्यानंतर थोडंसं टेन्शन आहे नाखवा वॉटर स्पोर्ट टीमला.
होंडा का। दो बाइक नहीं दिख रहा है साइकिल के आगे।
आणि खऱ्या अर्थाने आपण पाहतोय हा माहोल ज्या पद्धतीने प्रसादने बनवला होता,
हमको तो बाइक दिख ही नहीं रहा। जूम करो, जूम करो, जूम करो.
जूम करो।
चौक षटकार मारला, चौकार मारला, त्यानंतर रिव्हर्स स्वीपचा अटेम्प्ट करायला गेला आणि तिथे मात्र टेन्शन मध्ये आलाय.
साइकिल किधर है?
पण प्रश्न निर्माण होतो की ही धाव घेण्याची गरज होती का?
अरे देख साइकिल है ना,
प्रसादने जर व्यवस्थित बघितलं असतं, नॉन स्ट्रायकरने कॉल दिला की नो, पण प्रसाद
साइकिल देख, देख इधर बाइक है।
अरे हाँ दिखा, साइकिल दिखा.
आपण पाहतो घाईमध्ये होता आणि
अब बाइक दिखा,
हाँ हाँ ऊपर,
कुठेतरी ते
देख बाइक है,
हाँ.
धोका झालाय.
अगदी अगदी आपण म्हणतो ना, मौसम मस्ताना आणि गरज नसताना, काही गरज नव्हती.
भारी आ रहा है ना, कैमरा भारी है।
मौसम किती मस्ताना आहे परंतु गरज नव्हती त्या धा-, धावेची आणि गरज नसताना केलेल्या चुका खूप टेन्शन देणाऱ्या असतात आयुष्यामध्ये, असं
हम्म, पैसा भी भारी है, पैसा भी भारी है,
देख गनुया
नेहमी म्हटलं जातं. पण तोपर्यंत आपण या आयोजनाकडे पाहूया तर इथे ज्या पद्धतीचं आयोजन आहे अलिबागमध्ये, ही स्पर्धा खेळण्यासाठी प्रत्येक आणि प्रत्येक क्रिकेटर आणि
पर अच्छा नहीं है, स्टैंड अच्छा नहीं है.
ओके डिसिजन आलेला आहे.
स्टैंड नहीं अच्छा है ना, मैं भी तो बोलूंगा
Prasad Patil is gone.
निश्चितपणे अलिबागच्या क्रिकेट कर्तृत्वाला सन्मानाचा मुकुट चढवणारी ही स्पर्धा आहे आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक जण या स्पर्धेची अगदी चातकाप्रमाणे
नाइट करता और भारी दिखता है। हाँ देख
लाओ रे गणिया, जाओ झाल लो भीमा जो.
वाट पाहत असतो. षटक क्रमांक दुसरा, नवीन batter Adarsh Patil, most valuable player.
अरे मराठी नहीं आता तो लो जाओ झाल लो जो.
Auction मध्ये खूप किंमत या खेळाडूला मोजली गेले. पाहूया ती किंमत तो कशा पद्धतीने ते चुकवणार. आले आले पहिल्या ठोकलाय डीप मिडविकेटच्या बाहेर, गगनभेदी गगनचुंबी, गगनाला गवसणी घालणारा षटकार.
गया ये करारा शॉट. क्या बता रे गारो झल्ला झल्ला झो झल्ला.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much.
Thank you, Kapil. आइए.